आज ते बोलतायत की श्रेयवाद, नेमका श्रेयवाद काय? आज जे तिथे होते ते काळ आमच्यात होते, आमच्यात त्यांचा स्वार्थ असेपर्यंत ते होते. कोणी पदासाठी गेलं तर कोणी पैशासाठी गेलं.
50 खोके.
एक मिनिट शांतपणे. पण जे तिथे होते त्यांना मी त्यांची नावं घेऊन सांगतोय. जे माजी महापौर दत्ता दळवी, उपेंद्र सावंत माजी नगरसेवक हे आमच्यात असताना त्यांना जाऊन तुम्ही विचारा, जेव्हा आमदार साहेब हे सगळे कॉरेस्पॉन्डन्स गेले 8-10 वर्ष करत होते तेव्हा ते त्यांच्याबरोबर नव्हते का? तेव्हा त्यांना सतत भाऊ चला आज आपल्याला इथे जायचं, भाऊ असं करायचं, भाऊ असं करायचं, आमदार साहेबांच्या बरोबर ते होते. त्यांना जाऊन हा प्रश्न विचारा की जेव्हा आमदार साहेबांचे गेले 10 वर्ष पाठपुरावा चालला होता ते त्यांच्याबरोबर होते की नव्हते? म्हणजे ह्याचा अर्थच असा आहे की आमदार साहेबांचा पाठपुरावा चाललेला होता. आणि एक बोलतात ना, फांदी कावळा बसायला आणि फांदी तुटायला.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Shaharmumbai यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या.